Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आज सोलापूरकर गाणार बाळ शिवबाचा पाळणा, उद्या मिरवणुका.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. आज रात्री बारा वाजता अख्खं सोलापूरकर बाळ शिवबाचा पाळणा गाणार आहेत. रात्री दहा ते बारा या वेळेत छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा कार्यक्रम होणार आहे. या निमित्तानं Solapur शिवमय झालंय. शिवरायांच्या जयंतीनिमित्त व्याख्यान, पाळणा सोहळा, आरोग्य शिबिर, अन्नदान, महाआरती, शस्त्र प्रदर्शन आदी विविध सामाजिक कार्यक्रम विविध मंडळांनी राबवलेत. आज रात्री दहा ते बारा या वेळेत होणाऱ्या पाळणा कार्यक्रमासाठी सुमारे चाळीस ते पन्नास हजार महिला नऊवारी आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे रात्री नऊ ते एक वाजेपर्यंत नवी वेस पोलीस चौकी ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हा रस्ता वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. सोलापुरात दीडशे मंडळांनी मूर्ती स्थापन केली असून उद्या एकोणचाळीस मंडळं मोठ्या मिरवणुका काढणार आहेत, अशी माहिती शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्ट अध्यक्ष नाना काळे यांनी दिली. सोलापुरात आज रात्री अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवव्याख्याते दीपकराव करपेकर यांचं होणार व्याख्यान. तसंच पाळणा सोहळ्यासाठी जिजाऊ मासाहेबांचे वंशज संगीता राजे जाधववर, तानाजी मालुसरे यांचे वंशज शीतलबाई मालुसरे, रायबा मालुसरे, अभ्यासक प्रशांत साळुंखे यांची असेल प्रमुख उपस्थिती. वीस फेब्रुवारी रोजी पंढरीत होणाऱ्या माघी वारीनिमित्त जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतला आढावा. पाणी पुरवठा आणि स्वच्छतेकडे लक्ष देण्याबाबत सूचना.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापुरातील डाळिंबी आड मैदान इथं सांस्कृतिक सभागृह, वाचनालय आणि अभ्यासिका करण्यासाठी पन्नास लाख पंच्याऐंशी हजार रुपयांच्या निधीला आमदार सुभाष देशमुख यांच्यामुळे मंजुरी.
Solapur शहरातील प्रमुख मार्गांवरील डिजिटल महापालिका आणि पोलिसांनी काढले. शहरातील उर्वरित डिजिटल बोर्ड स्वतःहून काढून घेण्याबाबत पोलीस आयुक्तांचं आवाहन. बेकायदेशीर डिजिटल बोर्डबाबत पोलीस आणि महापालिका प्रशासनानं सातत्यानं कारवाई करण्याबाबत नेटिझन्सकडून प्रतिक्रिया.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
रामलल्लांचं दर्शन घेण्यासाठी सोलापुरातून तेराशे चव्वेचाळीस भाजप कार्यकर्ते अयोध्येकडे रेल्वेनं रवाना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरे यांच्यावर पुन्हा टीका. म्हणाले, अगोदर मातोश्रीवर डरकाळी ऐकू यायची, तिथे आता रडगाणी आणि शिव्याशाप ऐकू येतात. स्वतःकडे एकशे चौतीस कोटी आणि मुलगा नकुलनाथकडे सहाशे साठ कोटींची संपत्ती असलेले मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कमलनाथ तीस आमदारांसह भाजपमध्ये प्रवेश करणार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विविध विभागातील कामांसाठी सोळा नोडल अधिकाऱ्यांची केली नियुक्ती. अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्य सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना पेन्शन देण्यासंदर्भात आणली जाणार नवीन योजना. आमिर खान यांच्या दंगल चित्रपटात गीता फोगाट हिची भूमिका साकारणारी सुहानी भटनागर या बालकलाकाराचा मृत्यू. लेखक तसंच चित्रपट दिग्दर्शक गुलजार आणि पंडित जगद्गुरू रामभद्राचार्य यांना यंदाचा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर. राज्यातील राजकीय पक्षांची संख्या पोहोचली चारशेच्या वर. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात होणाऱ्या वीस आणि एकवीस रोजीच्या विशेष अधिवेशनासंदर्भात मंत्रालयात सुरू आहे सुट्टीमध्ये देखील काम.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
अजित पवार यांच्या शिखर बँकेतील घोटाळ्यासंदर्भात क्लोजर रिपोर्टवर एक मार्च रोजी होणार अंतिम फैसला. शरद पवार म्हणाले, बारामतीमध्ये प्रथमच दमदाटीचा प्रकार, अजित पवारांकडून सहानुभूती मिळवण्याचा प्रकार. जानेवारी महिन्यात देशांतर्गत तब्बल एक कोटी एकतीस लाख प्रवाशांनी केला विमान प्रवास. हरियाणा आणि पंजाब सीमेवर शेतकऱ्यांचे ठाण, आज आंदोलन आणि सरकारमध्ये चर्चा होण्याची शक्यता. राज्यातील तीन महामंडळांना केंद्र सरकारकडून मिळाले तीनशे पाच कोटी रुपयांचे अनुदान.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
एकवीस आणि बावीस फेब्रुवारी दरम्यान रंगभवन सभागृह तसंच मरियाई चौकातील विष्णू मिलच्या मैदानावर शासनाच्या माध्यमातून होणार महासंस्कृती महोत्सव. Solapur जिल्ह्यातील गावागावातून माघीवारीच्या सोहळ्यासाठी पंढरीकडे निघाल्या दिंड्या आणि वारकरी. उद्या Solapur आत होणाऱ्या शिवजयंतीच्या मिरवणुकीसाठी पंधराशे पोलिसांचा असणार तगडा बंदोबस्त. पंढरपुरात मराठा समाजातील राजकीय कार्यकर्त्यांनी घेतली शपथ, आरक्षण मिळेपर्यंत राजकीय पक्षाचं काम करायचं नाही. मुख्यमंत्री आज आंतरराष्ट्रीय पॅराग्लायडिंग स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी पाचगणीमध्ये. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.